नमस्कार, मी Sunandan Lele. कसे आहात तुम्ही सगळे? तेंडल्या सिनेमाच्या ट्रेलरला आणि तेंडल्या सिनेमा घडवणाऱ्या मुलांच्या संघर्षाच्या कहाणीला तुम्ही सोशल मीडियावरती तुफान प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंख्य अडथळ्यांची शर्यत पार करून आता हाच तेंडल्या सिनेमा 5 मे रोजी महाराष्ट्रातल्या प्रमुख थिएटर्समध्ये प्रदर्शित होतोय. आणि मी जसं अगोदर सांगितलं, सहानुभूतीची गरज नाही आहे, तर ही कलाकृती किती चांगली आहे हे बघण्याकरता तुम्ही सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार खऱ्या अर्थाने, कारण हा सिनेमा तसा आहे, थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघण्याची नितांत गरज आहे. हा सिनेमा कसा आहे याच्यावरती माझ्यावरती विश्वास ठेवू नका, माझा हा मित्र त्याच्याबद्दल काय सांगतो त्याच्यावर तर विश्वास ठेवाल.
तर मी पहिल्यांदा ह्या सिनेमाबद्दल ऐकलं होतं ऑलमोस्ट 4-5 वर्षाआधी. पण मध्ये मग कोविड येणार हे कोणी प्रेडिक्ट केलं नव्हतं, कोणालाच माहिती नव्हतं, कोणाचीच तयारी नव्हती. आणि तो एवढा मोठा धक्का होता सगळ्यांना, सगळंच काही थांबून गेलं होतं. आणि अशा चॅलेंजसाठी कोणीच प्रिपेअर्ड नसतो. पण आता हा चॅलेंज आपल्या मागे आहे, जिंकलोय. तर आता मॅच एक झालेली आहे, पण आता दुसरी मॅच सुरू होते, जी तुमचा लॉन्च होतोय मूवीचा. आणि तुम्ही एवढी मेहनत केलेली आहे, वेगवेगळ्या अडचणी आलेल्या आहेत तुमच्या लाईफमध्ये. मला कळलेलं आहे की तुमचे किती मोठे चॅलेंजेस होते आणि तुम्ही त्यातनंही हार नाही मानले. तुम्ही कुठे ना कुठेतरी होप्स अलाईव्ह ठेवले. आणि एक छोटं एक्झाम्पल आहे, जसं तुमच्या समोरच बसलो आहे मी. 21 वर्ष लागली वर्ल्ड कप जिंकायला, पण माझं होप्स ऑलवेज अलाईव्ह होते, ते कधी मी हरून नाही बसलो. तर मी हेच सांगू इच्छितो तुम्हाला की तुमची एवढी मेहनत वाया जाणार नाही आहे. मी बघितलेला आहे पिक्चर, मला आवडला. तुम्ही मनापासून तुम्हाला वाटलं की एक स्टोरी चांगली आहे आणि अनेक वर्षाआधी तुम्ही तयार करून ठेवलं होतं ऑलरेडी. तर ह्या क्षणी मी एवढंच सांगू इच्छितो तुम्हाला की आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत, आमचे गुड विशेस आहेत तुमचे. पण सिनेमा बघितल्यानंतर मला गावात त्यांच्या फॅमिलीवरती काय अडचणी असतात आणि त्या ओव्हरकम करून, ते चॅलेंजेस ओव्हरकम करून ते कसे वेगवेगळ्या गोष्टी सॅक्रिफाईस करायला तयार असतात आणि त्यांचं एक ड्रीम असतं, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येतात त्यावेळेला रिझल्ट ऑलवेज चांगलाच लागतो. मी सिनेमा बघितला, मी एन्जॉय केला, मी हेच अपेक्षा करतो की तुम्हीही एन्जॉय कराल, नक्की बघा.
जेव्हा दस्तूर खुद्द सचिन तेंडुलकर म्हणतो की मी हा सिनेमा पाहिलाय, मला आवडलाय, तुम्ही पहा, तुम्हालाही आवडेल, तेव्हा खरं तर अजून कुठल्या प्रमोशनची गरज पडत नाही. ज्यांचा सचिनवरती प्रेम आहे, ज्यांचा सचिनवरती विश्वास आहे, त्या सगळ्यांना माझी परत एकदा नम्र विनंती, थिएटरमध्ये जा, बुक माय शोवरती जा.
तेंडल्या सिनेमाचं तिकीट बुक करा आणि आपल्या कुटुंबासह, आपल्या मुलाबाळांसह या सिनेमाचा आनंद घ्या, कारण तुमच्या याच पाठिंब्याची तेंडल्या सिनेमाला नितांत गरज आहे. धन्यवाद.